पारंपरिक मच्छीमारांचा लढा तीव्र करणार, नितेश राणे यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ येथे वक्तव्य केले आहे. आमदार नितेश राणेंसह 24 आंदोलकांना मत्स्य आयुक्तावर मासेफेक प्रकरणी मालवण पोलिसांनी अटकेची कारवाई केली. यानंतर कुडाळच्या न्यायालयात हजर करण्यात आले. यावेळी 24 आंदोलकांना प्रत्येकी 7,000च्या जामिनावर सुटका करण्यात आली.
फिशरीज ऑफिसमध्ये जे प्रकार घडले होते आमदार श्री नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली, त्यातील आम्ही 8 तारखेला 5 आरोपी अटक केले होते. त्यानंतर आज आम्ही आमदार नितेश राणे यांच्यासह एकूण 24 आरोपींना अटक केलेली आहे.
कोणती कलमं लावले?
सदरबाबत सर्वात महत्त्वाचे सरकारी कामात अडथळा आणला म्हणून IPC 353 कलम, 341 कलम, 504, 506, 141, 142, 148, 149 ज्या पद्धतीनं त्या काळामध्ये ऑफेन्स घडला होता त्या पद्धतीनं पूर्ण कलमांचा वापर केलेला आहे.
यानंतर नितेश राणेंनी पत्रकार परिषद घेत शिवसेना भाजपवर हल्लाबोल केला. यावेळी बोलताना नितेश राणेंनी स्पष्ट केलं की मच्छीमारांवर अन्याय झाला तर शिवसेना बाजूने असल्याचे चित्र उभे केले जात आहे. मच्छीमारांमध्ये गैरसमज पसरवण्याचे काम शिवसेनेने केले आहे. शिवसेना आज उघडी पडली आहे. पारंपरिक मच्छीमारांवर अन्याय होत आहे. अनधिकृत मासेमारी विरोधात कोणतीही कारवाई नाही. मग पारंपरिक मच्छीमारांवर अन्याय होतोच कसा? याचा जाब शिवसेना आमदार वैभव नाईक, खासदार विनायक राऊत यांना मच्छीमारांनी विचारला पाहिजे. शिवसेनेची भूमिका पारंपरिक मच्छीमारांच्या विरोधात आहे. केस टाकण्यासाठी अधिकाऱ्यांना आमदार वैभव नाईक आणि पालकमंत्री यांचे फोन येत होते, असा आरोप नितेश राणे यांनी केला आहे.
आणि असताना पण तो सगळीकडे फिरतोय, पोलिसांच्या नाकाखाली फिरतोय, याला तुम्ही अटक करणार आहात का हे विचारल्यानंतर तो जाऊन स्वतः इथे येऊन मग त्यांनी इथे जामीन बिमीन केलेला आहे. म्हणजे पळपुटे कोण असतात जरा शिवसैनिकांनी लक्ष घातलं पाहिजे त्याच्यावर. आम्हाला पळण्याची गरज नाही हो, आम्ही कुठे गुन्हेगार आहोत? आम्ही तर ह्या पारंपरिक मच्छीमारांचे सैनिक आहोत, त्यांचे शिपाई आहोत, त्यांच्यासाठी आम्ही संरक्षण देण्यासाठी आता उतरलेलो आहोत. मी तेव्हा ज्या त्या अधिकाऱ्यांसमोर बोललेलो आणि आजही आपल्या समोर बोलतो, सन्मान्य राणे साहेबांनी जी भूमिका घेतलेली आहे आणि आमच्या सगळ्यांची अशीच भूमिका आहे की ह्या पुढे कुठल्याही परिस्थितीमध्ये पारंपरिक मच्छीमारावर आम्ही अन्याय व्हायला देणार नाही. ह्याच्यापेक्षाही उग्र आंदोलन उभं करण्यासाठी आम्ही तयार आहोत. मी तेव्हाही देवगडमध्ये बोललेलो, आजही बोलतो, अगर अनधिकृत पर्सरेट धारक अगर योग्य पद्धतीत थांबले नाहीत, लाईट लावून अगर फिशिंग सातत्याने होत असेल आणि त्याच्यावर अगर हे सगळे कारवाई अधिकारी नजरअंदाज करत असेल, त्याच्यावर लक्ष घालत नसतील, तर त्यांना कारवाई करते, त्यांच्यावर कारवाई करण्याची जबाबदारी हे आमच्या सगळ्यांची असेल. मग अगर उद्या किनारपट्टी पेटली तर त्याचे जबाबदार आम्ही नाही आहोत, हेही तुम्हाला लोकांना आम्ही सांगतो.
म्हणून केसरकरांना त्यांना जेवढी केसेस टाकायचे आहेत ना तेवढे टाका, आम्हाला काय त्याची चिंता नाही. आम्ही काय त्याच्यासाठी राजकारणामध्ये किंवा आम्ही काय घाबरून फिरणारे लोक नाही आहोत किंवा असे काय अशी शिकवण आम्हाला राणे साहेबांनी दिलेलं नाहीये. आणि अंगावर आले तर शिंगावर घेणार बोलणारे किंवा बाळासाहेबांचे विचार स्वीकारणारे शिवसैनिक आता ढोल घेऊन जिल्हा बँकेच्या बाहेर पुळका लहान मुलांसारखे आंदोलन करताय.